आपण इकडं कॉपी पेस्ट केलं का? आता आला सर.
साडेतीन लाख साडेतीन
आपला चॅनल ओपन करणार नाही आला.
आता
आलं ना? आता आलं की. ठीक आहे. हां, ओके. असं जनरल आहे की नाही ते लाईट लाव ना. ओके, नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या समाधान कोकाटे अकॅडमीमध्ये. ते मला वाटतं व्हिडिओला काही हे असावं, त्याच्यामुळं ते यूट्यूबला डिस्टर्ब होत होतं आणि मग त्याच्यामुळं आपण तो काय केला, व्हिडिओही केला. तर आत्ताच नुकतेच आपल्या अकॅडमीचे विद्यार्थी कृष्णा हे सध्या कोण बनेगा हिंदी करोडपतीमध्ये जाऊन आले. एक तुम्हाला वेगळा अभ्यासाच्या पलीकडेचा एक तुम्हाला अनुभव मिळावा म्हणून त्या ठिकाणी आपण स्पेशली आज त्यांना या ठिकाणी इन्व्हाइट केलं. खऱ्या अर्थानं तुम्हाला एक वेगळं जग पाहता यावं, वेगळ्या एका क्षेत्राची तुम्हाला ओळख व्हावी, नवीन नवीन गोष्टी स्पर्धेपलीकडच्या असतात त्या ठिकाणी तुम्हाला त्याची त्या ठिकाणी काय व्हावी, माहिती व्हावी, यासाठी आपण यांना या ठिकाणी आज आमंत्रित केलं. तुम्हाला कृष्णा सरांचे अनुभव कशा पद्धतीने के बी सीमध्ये त्यांना अनुभव आले, काय आले, तर ते अनुभव आज तुम्हाला त्या ठिकाणी त्यांच्या शब्दातून ऐकता येतील. त्या संदर्भामधला त्यांचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्हाला कोण बनेगा करोडपती म्हणजे ह्याला कुठं सोनी सोनी लिव्ह या क्यात सोनी लिव्ह ॲपवरती तुम्हाला हा त्यांचा व्हिडिओ आहे, तो हा व्हिडिओ त्यांना पाहायला मिळेल.
सोनी लिव.
हा त्यांचा सोनी लाईव्ह ना, हा तर हा त्यांचा व्हिडिओ आहे.
हा, सोनी. हे तुम्हाला प्रॉब्लेम.
हा हा व्हिडिओ तुम्हाला त्यांचा पाहायला मिळेल. हा व्हिडिओ आहे.
तर हा त्यांचा व्हिडिओ आहे.
कल जब ये दोनों आए तो हमारे खेल की समाप्ति हो गई.
ओके, हा व्हिडिओ आहे, तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी जास्त तो व्हिडिओ काही दाखवू शकत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवत नाहीये. तर हा व्हिडिओ आहे त्यांचा, त्याच्यामधला हा आपला कंटेस्टंट आहे. ओके, तर त्यांचे अनुभव नक्की तुम्ही ऐका. तुम्ही व्हिडिओमध्ये त्यांचे अनुभव ऐकालच, परंतु प्रत्यक्षामध्ये आज कशा पद्धतीने ते त्यांना अनुभव आले तर त्या संदर्भामध्ये आपल्या ऑनलाईन ऑफलाईन विद्यार्थ्यांसोबत ते थोड्या वेळामध्ये म्हणजे थोडा वेळ संपर्क साधतील. ओके,
नमस्कार. सर्वप्रथम गुरुचरणी वंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. आणि आदरणीय शिक्षकवृंद, इथं उपस्थित माझे मित्रमैत्रिणींनो आणि माझा आराध्य भगवान बजरंगबली श्री हनुमानजी. मित्रांनो, खऱ्या अर्थानं मी एम पी एस सीची तयारी करतोय. एम पी एस सीमध्ये ग्रुप बी म्हणजे कंबाईन ग्रुप बी व सी जी एकत्रित झाली तीस एप्रिलला, ही माझी परीक्षेची मी तयारी करतोय. परंतु एम पी एस सी करत असताना नेहमी आपल्या मनामध्ये एक गोष्ट असते, ती गोष्ट म्हणजे आपल्या घरचे आपल्याला किती वर्ष एम पी एस सीमध्ये ठेवतील. साधारणतः जर मुलगा असेल तर त्याला तीन ते चार वर्ष किंवा एक्सटेंडमध्ये पाच वर्षसुद्धा मिळू शकतात आणि मुलगी जर असेल तर तिला दोन ते तीन वर्षाचं एक्सटेन्शन असतं, म्हणजे तितकेच त्यांना दिवस भेटत आहेत. त्यानंतर प्लॅन काय असावा हा नेहमी एक आपल्याला प्रश्न भेडसावत असतो. त्याचबरोबर प्रत्येकाची जी फायनान्शियल सिच्युएशन असते ती खऱ्या अर्थानं खूप वेगवेगळी असते, कारण आपण सर्व जे आहेत ते पुअर फॅमिलीमधनं बिलॉंगिंग करतो बऱ्यापैकी. म्हणून आपल्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न काय, तर पुण्यामध्ये जर राहायचं आहे तर आपला खर्च पाणी जो आहे तो कसा धकेल. काटकसरीमध्ये आपल्याला त्यामध्ये क्लासेस जॉईन करायचे आहेत, सेल्फ स्टडी असेल आपली किंवा आपले लायब्ररीची फी असेल, मेस रूम ते असतं, ह्या सगळ्यामध्ये आपल्याला प्लॅन बी नेहमी तयार करावा लागतो. पण प्लॅन बी असा असला पाहिजे की ज्याच्यामध्ये आपलं नॉलेज पण पुढे आलं पाहिजे आणि आपल्याला फायनान्शियल मदत पण मिळाली पाहिजे. त्याच पद्धतीमध्ये मला एक माझा मित्र आहे, त्यानं मला सांगितलं की एम पी एस सी करत करत तू कोण बनेगा करोडपती या कार्यक्रमामध्ये ऑडिशन जर दिलंस तर कदाचित तिथं जर तुझं सिलेक्शन जर झालं तर दोन्ही पण आहे, कारण नेम आणि फेम हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरतं. आणि असं करत करत के बी सीच्या एक एक प्रोसेस होत गेल्या, ऑडिशन्सवर ऑडिशन्स झाली, फायनली त्यांचे राऊंड संपल्याच्या नंतर कुठेतरी सिलेक्शन झालं. आपल्या एकशे चाळीस कोटी भारतीयाच्या जनतेमध्ये एक तुरळक साधारण पद्धतीत दीडशे ते दोनशे लोकांचं तिथे सिलेक्शन होतं. ते सिलेक्शन झाल्याच्या नंतरचा प्रवास म्हणजे आपल्याला डायरेक्टली हॉटसीट भेटत नाही. फास्टेस्ट फिंगर फर्स्ट म्हणजे दहा जण तिथं बसलेले असतात आणि त्या दहा जणांपैकी सिलेक्शनमध्ये एक जणाची निवड होत असते हॉटसीटवरती. म्हणजे एका आठवड्यामध्ये दहा जणांपैकी साधारणतः सहा जणांनाच हॉटसीट मिळते. म्हणजे सांगायचा अर्थ, हे कॉम्पिटिशन जसं की आता सरांनी सांगितलं, स्पर्धा कुठे आहे तर स्पर्धा सर्वत्र आहे. आपल्या घरच्यापासून तर आपल्याला म्हणतो ना गल्ली ते दिल्ली, आपल्याला सगळीकडे स्पर्धा आहे. आणि स्पर्धेचा संघर्ष कशा एक म्हणजे अनुभवाने सांगतोय की रडत रडत संघर्ष करावा की हसत हसत, तर नेहमी ऑप्शन आहे. आपल्याला नेहमी मार्गदर्शनपर समाधान कोकाटे सर राहिले, यांनी सांगितलं की हसत हसत आपण येणाऱ्या आव्हानांना सामोरे जावं. आपलं ज्ञान, मी पॉलिटी बॅचचा सरांचा विद्यार्थी, तर सरांच्या क्लासमध्ये एक गोष्ट मात्र नक्की शिकायला भेटली, आपल्याला जे आपलं ज्ञान आहे तर ज्ञानावरती म्हणजे जसं की आपण कंबाईनची तयारी करतो तर आपल्याला फॅक्च्युअल डाटा फॅक्च्युअल डाटा तर आपला परफेक्ट आहेच आहे, पण त्या ज्ञानापेक्षाही जास्त महत्त्वाचं काय तर तो म्हणजे आपला कॉन्फिडन्स. कारण जे बी आपण युद्ध जिंकतोय ना ते युद्ध जिंकत असतो आपण आपल्या ज्ञानानं आणि ज्ञानापेक्षाही जास्त आपल्या आत्मविश्वासानं. तोच आत्मविश्वास मला तिथं फायनली कामा आला. के बी सीमध्ये जसे जसे जकी तुम्ही आत्ता एक छोटी शॉर्ट क्लिप बघितलीच, त्यामध्ये जे प्रश्न होते हॉटसीटपर्यंत पोहोचणं, आमच्या वेळेस एक चॅलेंजर वीक म्हणून ज्यामध्ये माझं सिलेक्शन झालं त्यामध्ये आम्ही दोन व्यक्ती जे आहेत ते एकमेकांचे कंटेस्टंट म्हणून उभे राहिलो करस्पॉन्डन्समध्ये आणि त्यापैकी एक जणाचं सिलेक्शन होणार होतं. बच्चन सर अशी क्वेश्चनची सिरीज वाचणार, ज्याचे पाच प्रश्नाची बरोबर उत्तरं कमी वेळामध्ये येतील तो हॉटसीटचा मानकरी. आणि त्यामध्ये झालं असं की जसं की सरांना दोन पाचमध्ये टप दिली, हॉटसीट भेटली. हॉटसीट भेटल्याच्या नंतरचं खरं प्रेशर असतं, कारण एवढा मोठा सेट आहे, त्याच्यानंतर कॅमेरे वगैरे आहे, तर म्युझिक सिस्टीम आहे, साऊंड सिस्टीम, त्यानंतर लाईटिंग सिस्टीम आहे, हे वातावरण आपल्याला एकदम नवीन असतं. आणि सगळ्यात डरावणी सिस्टीम काय आहे तर ती हॉटसीट, कारण हॉटसीटचं प्रेशर खरंच खूप जास्त असतं. कारण आपण एक्झाम हॉलमध्ये जर बसलो तर आपल्याला तिथेच म्हणजे प्रश्नाची उत्तरे एक एक एक्झॅक्टली आपल्याला सांगता येत नसतात, काही नसत आहेत, ते कॉन्फिडन्स तिथं कामा येतो. आणि समोर जी व्यक्ती बसणारी आहे ती फिल्म इंडस्ट्रीचे महानायक बिग बी अमिताभ बच्चन सर, कारण त्यांच्यासमोर ज्यावेळेस आपण जातोय ना तर खऱ्या अर्थानं आपल्या मनात जी भीती असते, थोडं अंग थरथर होणे, काही होणे, आणि त्यांच्यासमोर आपल्याला उत्तरे द्यायची आहेत, तर हे खरंच ना कुठे ना कुठे आपण ह्या क्लासमधली जे वातावरण असतं हे खरंच खूप कामाचं असतं. ज्ञान तर आपल्यासोबत आहेच आहे, देवाचा आशीर्वाद तर आहेच आहे. मी बजरंगबलींना मानतो तो शेवटी तिथे सुद्धा माझ्या बजरंगबली हनुमान चालिसापासूनच माझ्या कार्यक्रमाची सुरुवात आहे. अमिताभ बच्चन सर सुद्धा हनुमान चालिसा म्हणतायत. त्यानंतर पुढे गेल्याच्या नंतर की तीन लाख वीस हजार जेव्हा मी अमाऊंट जिंकली, जी की फिक्स अमाऊंट असते, त्याचा जो चेक आहे मी माझ्या वडिलांच्या हातामध्ये दिला. तर मुलांची वडिलांप्रती काय कृतज्ञता असते ती पण सगळ्याला तिथं पाहायला मिळाली. कारण आपण इथे आल्याच्या नंतर घरचे आपल्याला खऱ्या अर्थानं पैसे देत असतात आणि आपल्याला वाटतं की आपण सर्व्हिसला लागल्याच्या नंतर किंवा जॉब केल्याच्या नंतर त्यांना थोडीफार काय होईना फुल फुलाची पाकळी मदत द्यावी, परंतु तिथे गेल्याच्या नंतर एकदमच आपण वडिलांना लाखातला चेक देतोय, तो पण सीन खरंच बघण्यासारखा आहे. त्यानंतर थोडंफार सर मजाक वगैरे करतायत, कारण सर तर इतकी वर्ष झाले फिल्म इंडस्ट्रीवरती त्यांचं अधिराज्य आहे. त्यानंतरचा सीन असा आहे की बारा लाख पन्नास हजारच्या जो क्वेश्चन आला त्या क्वेश्चनमध्ये जिथं की लाईफलाईनमध्ये मला पाहिजे तशी मदत मिळत नाही, माझं कन्फ्युजन होतं, परंतु एम पी एस सी करत असल्याने जे डिसिजन मेकिंग असतं ते तिथं खूप माझं कामं आलं. डबल डीपनं माझं जे उत्तर येतं आहे ते बरोबर येते. त्या टायमाला बच्चन सरसुद्धा एक इम्प्रेस होत आहेत आणि ते सुद्धा तारीफ करतायत. त्यानंतर आईप्रती आपली काय भावनिक साथ असते, म्हणजे आईप्रती इमोशनल वातावरण आहे, भावनिकता आहे, ते पण एक सरप्रायझिंग कॉल होता की आईशी बोलणं झालं, ते पण थेट अमिताभ बच्चन सर म्हणतायत की बारा लाख पन्नास हजार जिंकल्याच्या नंतरचं ते पण वातावरण खूप बघण्यासारखं आहे.
त्यानंतर त्यामध्ये माझी गाजली ती कविता, जी की दीड मिनिटाची कविता विथ एक्सप्रेशन अमिताभ बच्चन सरांच्या समोर बोलतोय आणि न पाहता, ते एक खूप इम्प्रेसिव्ह वातावरण झालं. आणि खरंच ती कविता ज्या संघर्षातून तयार झाली आहे ना, ती खरंच आपल्यासाठी एक मोटिवेशन राहील. त्यानंतर क्विट केल्याच्या नंतर जे उत्तर दिलं मी पंचवीस लाखाचं, ते सुद्धा माझं उत्तर बरोबर आलं आहे. आणि जे सुपर संदूक असतो तीन लाख वीस हजार जिंकल्याच्या नंतर नव्वद सेकंदामध्ये दहा प्रश्नाची उत्तरे द्यावी लागते. त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की नव्वद सेकंद म्हणजे खूपच कमी वेळ झाला आणि दहा प्रश्न द्यायचे आहेत. तर ठीक आहे, म्हणून दाखवेल. तर जे दहा म्हणजे आपल्याला सरासरी बघायला गेलं तर एका प्रश्नाला दहा सेकंदाचा सुद्धा वेळ नाही. तर त्यामध्ये माझे आठ प्रश्नाची उत्तरे बरोबर आहेत आणि दोनमध्ये मी पास बोललोय. पास म्हणजे याचा अर्थ असतो ना चुकीचं ना बरोबर, रॅपिडमध्ये समोर जायचं असतं आणि समोरच्या क्वेश्चनला टॅकल करायचं असतं. एकंदरीत संपूर्ण प्रवास खूप चांगला झाला. बच्चन सरांचा स्वभाव पण एकदम फ्रेंडली आहे. फ्रेंडली आहे म्हणजे जो हॉटसीटवर बसेल त्याच्यासाठी, कारण बच्चन सरांचं जे क्रेडिट आहे ते खूप मोठं आहे. जो हॉटसीटचा मानकरी असतो त्याला सरांशी बोलता येतं, मनमोकळ्या गप्पा मारता येत आहेत. सरांनी जी तारीफ केली, खांद्यावरती हात ठेवून जी शाबासकी दिली, ती खऱ्या अर्थानं खूप महत्त्वाची आहे. असं आपण एरी बघतो की बच्चन सरांचा जो बंगला आहे जलसा, त्यामध्ये सर रविवारी भेटायला येत आहे, समजा त्यांचा एक वेळ असतो परफेक्ट, त्यामध्ये सेलिब्रिटीसारखं जे हायबाय करतायत त्यांचा तो हायबाय बघण्यासाठी हजारो लोक त्यांच्या बंगल्याच्या बाहेर उभे असतात सरांची एक झलक बघण्यासाठी. आणि एवढे मोठे फिल्म इंडस्ट्रीचे महानायक ज्यावेळेस आपली गळाभेट घेत आहेत, आपल्या खांद्यावर हात ठेवून शाबासकी देत आहेत, ही जी शाबासकी मिळवायची ना खरंच यासाठी ज्ञानाची साथ पाहिजे, देवाचा आशीर्वाद पाहिजे आणि वेळोवेळी आपल्या गुरूंचं मार्गदर्शन पाहिजे. गुरूंचा रोल आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा आहे. माझे सत्कार भरपूर झाले माझ्या गावाकडे म्हणा, आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये म्हणा, वेगवेगळ्या राज्यात म्हणा, पण त्यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचा सत्कार काय झाला तर ज्या शाळेमध्ये मी शिकलोय ना त्या शाळेमध्ये शिक्षक दिनाच्या दिवशी मला आमंत्रण आलं होतं. कारण भरपूर ठिकाणी आपले सत्कार होतील हे तर खूप वेगवेगळी गोष्ट आहे, सन्मानाची गोष्टच आहे. नेहमी म्हणतोय मी की सन्मान गुणकौशल्याचा, सत्कार कार्यकर्तृत्वाचा. म्हणजे म्हणायचा अर्थ काय, ज्या शाळेत शिकलोय ना त्या शाळेमधून आपल्याला आमंत्रण येतंय, याच्यापेक्षा जगामध्ये कुठलीच अभिमानाची गोष्ट असू शकत नाही. आणि ते शिक्षक दिनाच्या दिवशी माझ्यासोबत घडलं खरंच खऱ्या अर्थानं. आता जी तुम्ही म्हणालेच कविता म्हणायची आहे का, ठीक आहे. मित्रांनो, ही कविता आहे ही अनुभवातून तयार झालेली आहे आणि याच्यामध्ये खरंच आपली घरची परिस्थिती काय असते, ज्या परिस्थितीमधून आपण येतोय आणि पुण्यामधलं जे वातावरण आहे याच्यामध्ये कसं सूट व्हायचं, घरचं पण भान ठेवायचं आहे, इथं पण अभ्यास करायचा आहे आणि अभ्यास करत करत आपल्याला अचिव्हमेंटकडे जायचं आहे. बोलतो मी कविता की कहता हूँ की कहता हूँ की आना जाना छोड़ दिए, पर वो से नाता तोड़ दिए, रखकर पत्थर अपने दिल पर घर का मुख मोड़ दिए. किसका दिल कहता है यारो, किसका दिल कहता है यारो, घर का सुख चैन गंवाने को, फिर भी हम घर छोड़ आए हैं जीवन सफल बनाने को.
नैन में माँ के बसता सपना, नैन में माँ के बसता सपना, मैं अब काबिल बन जाऊं, कर कर चिंता बूढ़ी हो गई, कभी तो खुशियां दिखलाऊं. बाप से मेरे चला न जाता, बाप से मेरे चला न जाता, फिर भी काम को जाता है, मेरा खर्चा भिजवाने को रोज कमा कर लाता है. छत ओ घर की टपक रही है, छत ओ घर की टपक रही है, जिसके नीचे सोते हैं, जब जब बाहर हुआ मेरिट से मुझसे ज्यादा रोते हैं. पता है रब को, पता है मुझको, पता है रब को, पता है मुझको, मेहनत में मेरे कमी नहीं, वो जीवन क्या जीवन यारो, जिसमें किस्मत से ठनी नहीं. माना चलती कठिन परीक्षा, माना चलती कठिन परीक्षा, मेहनत मेरा हथियार है, लेकर गुरुओं से दीक्षा, अर्जुन रन को तैयार है. सब्र का मैया बांध न टूटे, सब्र का मैया बांध न टूटे, गला किस्मत का घुटूंगा, चंद महीने बाकी है बन अधिकारी लौटूंगा, चंद महीने बाकी है बन अधिकारी लौटूंगा. मित्रांनो, ह्या एम पी एस सीच्या वातावरणामध्ये आल्याच्या नंतर खरंच एका अर्थानं आपल्याला घरचा विसर पडतो आणि इकडची एक आपली वेगळीच एक दुनिया चालू होते मित्रांची वगैरे. परंतु अशाही परिस्थितीमध्ये घरचं भान ठेवून की एकंदरीत सगळ्या परिस्थितीचा आढावा जर घेतला तर इथं आल्याच्या नंतर माझं नेहमी सर लोकांसोबत खूप चांगले रिलेशन राहिले, वेळोवेळी सरांचं मार्गदर्शन राहिलं, एक नवीन दिशा भेटत गेली. आपल्याला वा- असं असतं ना की नाही यार, आता आपल्याला कुठंतरी रस्ता भरकटल्यासारखं वाटतोय, आपली कन्सिस्टन्सी तुटते, आपण शेड्यूल बनवतो अभ्यासाचं सगळं काही आहे, पण एक पंधरा दिवस झाले, महिना झाल्याच्या नंतर आपणच विसरतो की आपण काय शेड्यूल बनवलं होतं, मग परत एक टायमिंग ठरवायचा. तर माझं एकच म्हणणं आहे, जेव्हा जेव्हा आपल्याला विसर पडतो ना तेव्हा तेव्हा आपल्याला एक डोस घ्यावा लागतो. तो गोळ्यांचा डोस म्हणजे माझे गुरु आहेत. मी नेहमी येतो, मी वाटेल त्या शिक्षकांना भेटायला जातो, सरांचा स्टुडंट असो नसो, मी नेहमी स समाधान सरांकडे आलो. मी सरांचा स्टुडंट आहे, सरांच्या राज्यघटना बॅचचा विद्यार्थी. आणि सर मन मोकळ्या पद्धतीनं नोट्स पाहिजे सर नोट्स देत आहेत, बुक्स पाहिजे बुक्स देत आहेत, इवन that sir म्हणत आहेत बस काय असेल ते सांग. सरांना वेळ नसताना सुद्धा सर वेळ अवेलेबल करून देत आहेत. खरंच एम पी एस सीमध्ये जेवढे शिक्षक लोक लाभले खूप चांगले लाभले आपल्याला. आणि त्यानंतर मग जो आपला डोस असतो ना, परत एक कन्सिस्टन्सी भेटते. महिना पंधरा दिवस वाटलं पुन्हा यायचं, पुन्हा भेटायचं. शिक्षक लोक खरंच खूप चांगली भेटली, माझे मित्रमंडळी पण चांगली भेटली. म्हणजे जे चांगले आहेत त्यांना मी मित्र बनवलं. सोप्यात सोपं सांगतो, कारण आपले मित्र खूप डिफरंट असते. दोन व्यक्ती मी नेहमी सांगेल, एक अयोग्य व्यक्तीची मदत घ्यायची का आयोगाकडे नेणाऱ्या व्यक्तीची मदत घ्यायची. नेहमी आयोगाला निवडायचं, कारण आपण म्हणतो ना खडतर रस्ता जो असतो त्यावरती प्रवास कोणालाच नको असतो, पण त्यावरूनच खरा रिझल्ट दिसत असतो. मित्रांनो, या ठिकाणी मी सांगेल की एम पी एस सीमध्ये सिलेक्शन होणं खूप सोपं आहे, यू पी एस सीमध्ये सुद्धा सिलेक्शन होणं सोपं आहे, पण के बी सीमध्ये सिलेक्शन होणं खरंच खूप अवघड आहे. ते एक वेगळीच एक दुनिया आहे, कारण ग्लॅमरस युगामध्ये सहजासहजी आपल्याला पाऊल ठेवता येत नाही. आणि त्या ठिकाणी सिलेक्शन झाल्याच्या नंतर आपला जो गेम बनतोय ना, एक चांगली रक्कम पण येते आणि गेम पण खूप इम्प्रेसिव्ह बनतोय. तुम्ही नक्की माझा एपिसोड बघावा. त्या एपिसोडमध्ये वेळोवेळी जाग्यावरती जे पॉज आहेत, जे एक रक्कम जिंकल्याच्या नंतर सरांसोबतचं जे बोलणं आहे ते खरंच खूप एकदम चांगलं आहे. नक्कीच त्यामधून एक चांगली प्रेरणा मिळेल आणि आपण सर्वांनी माझा एपिसोड बघावा. आज समाधान सरांनी या ठिकाणी मंच उपलब्ध करून दिला. यूट्यूबवरती जे माझं बोलणं चालू आहे ऑफलाईनमध्ये म्हणा, खरंच मी सरांचा मनापासून आभारी आहे. मी माझे दोन शब्द इथे थांबवतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक तुम्हाला काय प्रश्न आहेत का? मला सांगा, आता आपला अभ्यास करता करता म्हणजे इकडे तुम्हाला जर बाबा कोणाला तयारी करायची असेल त्याची के बी सीची, तर आपली एम पी सीचा अभ्यास करता करता ती तयारी करता येऊ शकते का?
हो, नक्कीच. कारण के बी सीसाठी असं कुठलाही सिलेबस डिझायर नाही आहे. कारण के बी सीमध्ये जर आपण नेहमी दोन चार एपिसोड जर बघितले तर आपल्याला एक अंदाज येतो की त्यामध्ये अध्यात्मापासून तर काल काय झालं असं करंट अफेअरपर्यंत. कारण मला जो प्रश्न विचारला तो महाभारत काळातला होता. तो प्रश्न असा होता की महाभारत के अनुसार इनमें से कौन कुरुक्षेत्र युद्ध के दरम्यान जीवित नहीं था या नहीं थी. म्हणजे त्याचा अर्थ कुरुक्षेत्राचं जे युद्ध झालं होतं त्या दरम्यान कोण एक व्यक्ती त्यापैकी जिवंत नव्हतं. त्याचे ऑप्शन्स होते A Pandu, B Bhishma, C Kunti, D Gandhari. म्हणजे याचा अर्थ असा आहे की महाभारताचा जर आपल्याला प्रश्न येत असेल तर तो एम पी एस सी क्षेत्राच्या बाहेरचा आहे. त्यासाठी एक आपल्याला अध्यात्माची गरज आहे. आणि तिथं नेहमी असं असतं की एखादा प्रश्न रामायण महाभारतावरती येतो, एखादा प्रश्न असतो तो एक जनरल नॉलेज असतो ओव्हरऑल जे आपण नेहमी डोळ्याने बघतो. एखादा प्रश्न असा असतो की जो प्रश्न आपल्याला पिक्चरवरती येतो, म्हणजे कुठल्या मूवीमध्ये हा सीन आहे किंवा कोणत्या मूवीचा हा गाणं आहे, त्यांचे डायरेक्टर कोण आहे. कधी कधी बुक्सवरती येत असतो, म्हणजे इंटरनॅशनलचे प्रश्न. परंतु एवढं मात्र नक्कीच बोलेल की एम पी एस सीचा जो अभ्यास आपण अभ्यास करतो ना, कुठे ना कुठे चाळीस टक्के त्या एम पी एस सीच्या अभ्यासाचा सहज आपल्याला फायदा होतो. कारण एम पी एस सीमध्ये ना आपलं संपूर्ण जीवन त्यामध्ये आलेलं आहे. भले आपल्याला एम पी एस सीच्या प्रश्नाचं त्याच्यामध्ये ॲज it is उत्तर येणार नाही, परंतु एम पी एस सीनं एक इलिमिनेशन मेथड दिलेली आहे, जे आपण क्लासमध्ये शिकतोय ना त्या इलिमिनेशन मेथडनं उत्तर आपल्याला काढता येतं. जसं की मला बारा लाख पन्नास हजारचा एक प्रश्न आला होता की त्या प्रश्नामध्ये बॉम्बे प्रांताचे जे पूर्व गव्हर्नर आहेत त्या पूर्व गव्हर्नरच्या नावानं कॉलेजची खाली नाव देण्यात आली होती आणि सांगायचं होतं की खालीलपैकी कुठलं एक कॉलेजचं नाव असं आहे की ते गव्हर्नरच्या नावाने नाही आहे. म्हणजेच ते प्रश्नाचे ऑप्शन आहेत Wilson college, Fergusson college, Elphinstone college आणि सिडनेहॅम कॉलेज. तर एम पी एस सी करतोय तर एक इथं उत्तर मला जाणून एक कळालं की एल्फिस्टन कॉलेज जे आहे, ज्यात की आपण बघतोय की पेशव्यांच्या दरबारी एल्फिस्टन रेसिडेंट होते आणि जेव्हा पेशवाईचा अस्त झाला अठराशे अठरामध्ये, त्यानंतर एल्फिस्टन हे बॉम्बे प्रांताचे गव्हर्नर बनले होते एक अठराशे एकोणीस ते अठराशे सत्तावीस. तर एम पी एस सीचा हा फायदा की ते ऑप्शन इलिमिनेट केला. सेकंडरी की फर्ग्युसन कॉलेज, फर्ग्युसन कॉलेजची जी स्थापना ती लोकमान्य टिळकाने अठराशे पंच्याऐंशीमध्ये केली आणि टिळकांनी जी स्थापना केली त्यावेळेस फर्ग्युसन जे होते ते बॉम्बे प्रांताचे गव्हर्नर होते. म्हणजे एम पी एस सीनं एवढं एक चांगलं नॉलेज दिलं की कमीत कमी आपल्याला उत्तर एक्झॅक्टली माहिती नाही आहे, परंतु आपण इलिमिनेशन नक्की स्ट्रॉंग पद्धतीमध्ये करू शकतो. आणि आपल्याला माहिती आहे की आपण बंगालचे जे गव्हर्नर आहेत म्हणजेच भारताचे गव्हर्नर जनरल आहेत त्यांचा आपला अभ्यास असतो, परंतु बॉम्बे प्रांतामध्ये आपण सहसा अभ्यास करत नाही आहे, कारण तिथपर्यंत आपल्याला प्रश्न सहसा येत नाही आहेत, येऊ शकतात पण सहसा येत नसल्याकारणानं तरीसुद्धा एक एम पी एस सीचा अभ्यासाचा खरंच खूप मोठा फायदा होतो आणि इलिमिनेशन पद्धतीने आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो.
तिथं पहिली पायरी काय असते? पहिली पायरी म्हणजे तुम्ही सुरुवात म्हणजे ते हां हां प सिलेक्शनचे.
सिलेक्शन तर के बी सीमध्ये सिलेक्शन होण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर कोणी प्ले अलॉंगच्या माध्यमातून जातं मोबाईलवरून, तर कुणी ऑडिशन बेसनं जातं. जे मी गेलो होतो ते ऑडिशन बेसनं गेलो होतो. माझ्या मित्राने मला सांगितलं होतं की के बी सीचे रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत आणि त्या रजिस्ट्रेशन करून मग मी त्या माध्यमातून गेलो. माध्यम तशी खूप वेगवेगळी आहेत, परंतु मला जे माध्यम कळालं मी ऑडिशननं गेलो होतो.
ओके, म्हणजे त्याची रजिस्ट पूर्व रजिस्ट्रेशन असतं पहिल्यांदा, म्हणजे जो प तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग तुम्हाला ते ऑडिशनसाठी बोलवत असतात. हां, अशा प्रकारे म्हणजे. आणि ते कधी रजिस्ट्रेशन सुटतात?
रजिस्टर म्हणजे आता बघा, के बी सीला चालू होऊन चोवीस वर्ष झाली, परंतु के बी सीचं जे सीझन होतं ते सोळावं सीझन होतं. म्हणजे दरवर्षी होईलच असं काही नाही आहे. रँडमली त्याचं सिलेक्शन त्यांच्या मनावरती बेस आहे की कधी कोणत्या वर्षी कार्यक्रम प्रसारित व्हायचा. सध्या तरी तो कंटिन्युअसली दरवर्षी कार्यक्रम प्रसारित होतो. साधारणतः त्यांची जी ऑडिशन्स होती ते मे जून या महिन्यांच्या दरम्यान होती. आणि तसं की आपल्या टी व्हीला एक लिंक चालत होती, जसं की मागच्याच महिन्यामध्ये के बी सी ज्युनियरची सुद्धा लिंक टी व्हीवरती आलेली होती. त्यावरती रजिस्ट्रेशन करायचं आणि मग रजिस्ट्रेशनमध्ये जर आपलं सिलेक्शन जर झालं तर मग तिथून पुढे ऑडिशन अशी एक त्याची एक प्रोसेस असते.
त्या प्रोसेसला साधारणतः किती वेळ लागतो?
एक साधारण पद्धती शेवटी कसं असतं माहिती आहे का, आपलं लक खूप मॅटर करतं. कारण आपलं नॉलेज तर नंतर दिसणार आहे, परंतु आपलं लक काय असतं की सुरुवातीला रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर आपल्याला कॉल येणं, पुढच्या प्रोसेस तर बाकी राहतात. मी दोन हजार एकवीसला ट्राय केलं होतं, नंतर दोन हजार एकवीसचं ट्राय करत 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 आता शेवटी दोन हजार चोवीसमध्ये माझा नंबर लागला. तर साधारण पद्धती एवढं तर नाही सांगू शकत आहे की नंबर याच वर्षी लागेल, एक दोन वर्षी लागतील. ते डिपेंड आहे की आपलं रजिस्ट्रेशननुसार आपलं ऑडिशन कधी होईल. कारण शेवटी मी शेवटपर्यंत एकच म्हणेल की एक ग्लॅमरस युगामध्ये जायचं आहे ना, तर नॉलेजपेक्षाही जास्त महत्त्वाचं आपलं लक असतं. ते मला काम आलं. तीन वर्ष माझी प्रोसेस चालली.
तीन वर्षानंतर. आता त्या याच्या अगोदर सरांच्या सोबतचे अपोजिट कंटेस्टंट होते, हां, ते चोवीस वर्षापासून ट्राय करत होते. <clears throat> चो आपण लक्षात आलं का, चोवीस वर्षानंतर. मग त्याच्यामुळे एक नाही का एक आवड पाहिजे त्याला, नाही का असं, हा आवड म्हणून आहे की नाही, म्हणजे असं टार्गेट करून तुम्ही नाही जाऊ शकत, बरोबर की नाही. म्हणजे आपल्या गोष्टी करत करत, म्हणजे उद्या तुम्ही सर्व्हिसमध्ये गेला, इकडे तिकडे गेला, आहे की नाही, एक आवड जिवंत ठेवून म्हणून तुम्ही ते हे करू शकता, आहे की नाही.
एवढं मात्र नक्की बोलेल की के बी सीचा चान्स जो आहे तो कधी सांगून येत नाही, तो अचानक गॉड गिफ्टेड असतो. परंतु आपला जो एम पी सीचा किंवा यू पी सीचा जो अभ्यास आहे ना, तो नक्कीच आपल्या कामा येतो. ते म्हणतायत ना की नॉलेज कधीच वाया जात नाही. लहानपणी माझ्या आई मला मंदिरामध्ये घेऊन जायची, जसं आपलं असते ना सर, सत्संग वगैरे काही असेल, सप्ताह वगैरे असतील, जसे आपण बघतोच की महाराष्ट्र ही संताची भूमी आहे आणि त्याच पद्धतीत माझ्याही गाव संताची भूमी आहे. शिवसंत श्री लक्ष्मण महाराज हे माझ्या गावाचे संत आहे, त्यांची जन्म आणि कर्मभूमी राहिली, म्हणून आध्यात्मिक वारसा हा मला माझ्या गावातून माझ्या घरूनच मिळाला. आणि लहानपणाचं जे रामायण महाभारत होतं ना, ते आज मला कामं आलं. म्हणजे आपण म्हणतोय ना की या नॉलेजचा माझा पर्टिक्युलर काही संबंध नसेल, परंतु खरंच त्या नॉलेजचा सुद्धा आपल्याला संबंध असतो. लहानपणी संतांची जी शिकवण कामं आली, रामायण महाभारताची शिकवण, तर आज त्याचमुळे मी के बी सीमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकलो.
म्हणजे म्हणायचा अर्थ आहे, आपलं जे काही नॉलेज असेल, अभ्यासाचं असेल, पुस्तकबद्दल, अवांतर दुनिया असेल की मोबाईलचे गाणे, हे हे पण त्या के बी सीमध्ये एक प्रकारचं नॉलेजच आहे. फक्त फरक असा आहे की गाणं थोडीशी क्लिप कळाली की मग त्या गाण्याचे अवांतर कसे असतात, बा त्याचा सिंगर कोण आहे, त्याचा डायरेक्टर कोण आहे, त्याचा प्रोड्युसर कोण आहे, ही अवांतर माहिती. जसं की आता आपण एम पी एस सी करतोच आहे की एखादा आपल्याला प्रश्न दिला, प्रश्नाचे आपले चार ऑप्शन असेल तर आपण मुलं काही एवढ्यावर थांबत नाहीत की उत्तर भेटलं, आपण उरलेले तीन ऑप्शनला त्याच्याबद्दल आपण माहिती काढतोय आणि मग माहिती काढून मग आपलं जे नॉलेजची एक पद्धती आहे ना, जसं की फॉर एक्झाम्पल कुठला पण एक प्रश्न जर घेतला की महाराष्ट्राला खालीलपैकी कुठल्या राज्याची सीमा लागत नाही आणि ऑप्शनमध्ये डायरेक्टली आलं ए गुजरात, बी गोवा, तीन आलं त्याच्यामध्ये की आंध्र प्रदेश आणि चौथं आलं तेलंगणा. तर आपल्याला माहिती आहे की आंध्र प्रदेशची सीमा महाराष्ट्राला लागत नाही आहे. मग आपण तितक्यावर थांबतोय का? नाही. मग आपण बघतोय की गोवा, बघतोय गुजरात, त्यानंतर बघतो तेलंगणा. मग आपला पुढचा प्रश्न काय असतो की गोव्याला कोणाकोणत्या राज्याच्या सीमा लागत आहेत. मग आपण नंतर बघतो नाही यार, गोव्याला महाराष्ट्र आणि कर्नाटक. मग आपला ते प्रश्नाचा एक एरिया वाईड होतो. त्यानंतरच मग तेलंगणा आहे, मग तेलंगणाला कुठल्या राज्याची आहे, वरती गेलं छत्तीसगड आहे, महाराष्ट्र आहे, आंध्र प्रदेश आहे, खाली कर्नाटक आहे. असं करत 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 मग आपलं जे नॉलेज कुठेतरी वाढतं ना, सेम के बी सी एक असाच एक गेम आहे. त्या प्रश्नाच्या अवांतर बाकी जे ऑप्शन्स आहेत त्यावरती आपण अभ्यास करून त्यावरती आपण आपलं नॉलेज देऊन आणि विथ कॉन्फिडन्स, कारण फॅक्च्युअल डाटा तिथं पूर्ण आपल्याला क्लिअरच पाहिजे. अशा पद्धतीमध्ये के बी सीचे प्रश्न एक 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 सोडत जातोय. डिझायर कुठलाच सिलेबस नाही, परंतु आपलं जे जनरल नॉलेज आहे, आपला एम पी सीचा अभ्यास आहे, तो खरंच खूप कामा येतो.
ओके, बाकी काही तुम्हाला कोणाला प्रश्न नसतील? ओके, बाकी यूट्यूबवाले आपले कोणाचे काही प्रश्न आहेत का? ओके, काही कोणाचे प्रश्न असतील यूट्यूबवाले, यूट्यूबला पण बरीच लोक बघतायत. यूट्यूबचे तुमचे काही प्रश्न असतील तर तुमचे प्रश्न टाका. ओके, तुमचे प्रश्न काय असतील तर प्रश्न हे करा, कृष्णा त्याचे उत्तर देतील. ओके, यूट्यूबला भरपूर लोक बघतात. हां, पगाशी दीडशे पावणे दोनशे लोक बघत होते अशा पद्धतीने. ओके ओके, चलो. हां, ॲप ॲपला पण दिसते का? ओके, चला आपण या ठिकाणी थांबूयात. कमेंट्स आहेत का?
सर, व्हिडिओ नाही सापडत आहे युट्यूबला.
सोनी लिव्ह ॲपवरती.
सो
हां, ॲक्च्युली जो व्हिडिओ आहे तो सोनी लिव्ह ॲपवरती दिसेल तुम्हाला. मी सरांना सोनी लिव्ह ॲपची लिंक किंवा त्याचं चित्र दाखवेल सर मोबाईलवरती.
ते सर्च सर्च केलं तरी दिसतो ना.
हां, सर, हे ॲप आहे.
प्ले स्टोरला टाकलं तर लगेच दिसेल ना त्यांना?
हां,
प्ले स्टोरला टाकलं तर दिसतंय लगेच.
सोनी लिव्ह ॲपवरती,
हा हा हा
प्ले स्टोअर.
प्ले स्टोरला टाका. ओके आहे म्हणजे ओके भेटतंय. हां,
ठीक आहे, सोनी लिव्ह ॲपवरती माझं नाव कृष्णा सेलुकर आणि माझा एपिसोड आहे तेरावा, एपिसोड तेरा, कृष्णा सेलुकर.
सेलूकर,
नक्कीच तुम्ही एपिसोड बघावा. खूप म्हणजे एपिसोड पण खूप चांगला शूट झालेला आहे तो आणि एक प्रेरणादायी पण दिलेला आहे. आणि एम पी सीचा मुलगा एम पी सीच्या आव्हान तर काय करू शकतो हे नक्कीच तुम्हाला सर्वांना प्रेरणा देणार आहे. आणि तुम्हालाही नक्कीच के बी सी सारख्या प्लॅटफॉर्मचा चान्स भेटो, मराठी असो किंवा हिंदी असो, नक्कीच त्यामध्ये चान्स भेटावा, कारण आपल्या ज्ञानाची पण तिच्यामध्ये एक आपल्याला प्रसार करता येतो. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला फायनान्शियल मदत पण त्यामध्ये मिळते. नेम आणि फेम ह्या दोन्ही पण गोष्टी आहेत. अमिताभ बच्चन सरांना भेटण्याचा मौका मिळाला, ते पण माझ्यासाठी खूप चांगलं आहे. आणि या सर्व गोष्टीचं श्रेय मी नेहमी माझ्या बजरंगबलीला देतो आहे, आई वडिलांना देतो आहे आणि त्याचबरोबर माझ्या गुरुजनांना देतो आहे. कारण गुरूंची साथ वेळोवेळी आपल्याला लाभली, कारण आपण योग्य दिशेने चालावं. एक रस्ता आपल्याला योग्य जसे वाट दाखवतो ना, त्याच पद्धतीत गुरुचा आणि रस्त्याचा रोल एक सारखाच असतो. तो रस्ता जागेवरच स्टॉप होतो, परंतु त्या रस्त्यावरून जाणारा वाटसरू त्याच पद्धतीमध्ये एका गुरुच्या याच्यातून घडलेला त्यांचा जो शिष्य असतो तो नेहमी पुढे जातो. आणि जेवढा शिष्याचा मान उंचावतो ना, तेवढाच मान आपल्या गुरुचा अभिमान असतो, तेवढाच त्यांचा ध्वजा उंचावत जाते. नक्कीच आपल्या सर्वांना भेटून खूप आनंद झाला आणि या ठिकाणी सरांनी मंच अवेलेबल करून दिला म्हणून मी सरांचे पुनश्च एकदा आभार मानतो. धन्यवाद.
thank you तुम्हा सर्वांचं, thank you. Okay, तर हे एक मित्र हो झालं, हे एक अट्टास एवढाच होता की तुम्हाला एका नव्या क्षेत्राची, नवनव्या व्यक्तींना आता आगामी काळात आपल्याकडे एक नवीन नवीन सिरीज चालू करणं माझ्या डोक्यामध्ये आहे की मॅक्सिमम तुम्हाला नव्या नव्या क्षेत्रांची माहिती झाली पाहिजे, नव्या नव्या लोकांशी तुम्हाला भेटता आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून म्हटलं थोडा सर्वांशीच एक व्यापक पातळीवरती संवाद साधता यावा म्हणून खऱ्या अर्थानं हा मी एवढा आपला अट्टास म्हणजे माझा होता. ओके, खऱ्या अर्थाने तुम्हाला एक नवीन एक्सपिरियन्स, नवीन उमेद तुमच्यामध्ये जागवली असेल. कारण आज जर आपण बघितलं तर आज सगळीकडे आपल्याला जर आपण बघतो तर आज तरुणाई आपल्याला निराशेमध्ये दिसते. काल परवाच एका आपल्या विद्यार्थ्यानं म्हणजे कुठल्या तरी आपल्या स्पर्धा परीक्षेच तयारी करणारा विद्यार्थी होता, काल परवाच मी बातमी ऐकली की त्यानं रेल्वे खाली आपला जीव दिला आहे की नाही. काल परवाचीच काहीतरी बातमी होती. मला सांगायचा उद्देश काय मित्र हो, की स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना प्रोसेसला वेळ लागतोय म्हणून मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी आपण त्याचा टेन्शन घेऊन आपण मोठ्या प्रमाणावरती निराशेच्या गर्तेमध्ये जातोय. पण निराशेच्या गर्तेमध्ये न जाता कुठेतरी आपल्याला आशेचा किरण, उद्याची जे काही चाहूल म्हणतो आपण, ती आपल्याला कुठेतरी शोधता आली पाहिजे. नवीन नवीन लोकांना आपण भेटलं पाहिजे आणि त्याच्या त्यांच्या अनुभवाच्या जीवावरती आपण आपल्या नवीन नवीन क्षेत्र जे आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी ओपन झाली पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक आपल्या माझ्या जवळच्या व्यक्तिमत्वाला तुम्हाला भेटवलं. ओके, या ठिकाणी आपण थांबतोय. ओके, ऑफलाईनवाले उद्या भेटूयात. ओके, आज तुमच्या लेक्चरला थोडा ब्रेक मिळाला. ओके, काही हरकत नाही, परंतु काहीतरी तुम्हाला शिकायला मिळालं, काहीतरी तुम्हाला शिकायला मिळालं या दृष्टिकोनातून तुम्ही त्याच्याकडे पाहावं असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. ओके, ऑनलाईनवाले तुम्हाला सरप्राईज मिळालं. ओके, कारण काय अचानकच सगळ्या गोष्टी ठरल्या. ओके, भेटूयात आपण ॲपमध्ये आणि ह्याच्यामध्ये उद्या आपण भेटूयात. उद्या आपली संसदेची कायदा निर्मितीची प्रक्रिया जी सुरू होते ते उद्या आपण कायदा बनवूयात. ओके, चलो, ऑल the best तुम्हा सर्वांना.